छत्रपती संभाजीनगर येथे गृहमंत्री अमित शहा शहरात पाच तारखेला सभेपूर्वी खासदार इम्तियाज अलील यांनी शहरासाठी एवढे छोटं मैदान निवडलं म्हणत भाजपाला टोला लावला आहे अरे हे हे जे सांस्कृतिक मंडळ आहे ना ते कराड साहेब तिथे उभे राहिले ना तर ते ग्राउंडफुल होऊ शकतं कराड साहेब त्याची इतकी मोठी फॉलोईंग आहे आपल्या शहरामध्ये तर त्यांनी आपल्या दोन नंबरचे मोठे नेते केंद्रातले येत आहे त्यांच्यासाठी इतकं लहान तुम्ही ग्राउंड घेणार आहे ते, ते तसंही फुल होणार आहे ना कारण साहेब तुम्ही जाऊन सांगा की मी उद्या भाषण करणार आहे तर बघा ते खचा भरून जाईल करते त्यांनाही माहित आहे की कोणीही ऐकायला येणार नाही आहे आता खूप झालेला आहे मोदी शाहचा म्हणून ते सगळ्यात लहान ग्राउंड कोणता आहे आणि त्याच्यामध्येही मी सांगतो की ते जमिनीवर ना ते खुर्च्या लांबणार आहे मग ती एक मोठा डी तयार करण्यात येणार आहे सेक्युरिटीचा इश्यू आहे तसंही ते अर्धा ग्राउंड जे आहे ना ते डीच्या नावाखाली ते तसंही सोडणार आहे म्हणजे इतकं राहिलेलं ग्राउंड नाही तर इतक्या ग्राउंड मध्ये तर मी एकटा वगैरे राहिलं तर ते ग्राउंड फोन करून टाकतो मी तुम्ही मुंबईतून निवडणूक लढणार